तर नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेमध्ये अखेर व्यंकीचे लग्न आरतीसोबत झालेलं आहे. व्यंकी आरतीला घेऊन लक्ष्मी निवासच्या घरी येतो, पण लक्ष्मी आणि निवासचे विभाजन झालेले आहे. ते दृश्य बघून व्यंकीचे नियंत्रण सुटतं आणि व्यंकी हरीशची कॉलर पकडून मारामारी करतो. पण तिथे त्याला लक्ष्मी निवास अडवतात आणि शांत करतात. पण दुसरीकडे सिद्धूचे वडील सिद्धूकडून झालेला अपघात मध्ये मरण पावलेला भावनाचा पूर्वीचा होणारा नवरा म्हणजेच श्रीकांतचा अपघात सिद्धूनेच केलेला आहे. पण हे कोणालाच माहिती नसतं, खुद्द सिद्धूला पण हे माहिती नाही. म्हणून त्याच अपघाताच्या व्यंकीला अटक करून इन्स्पेक्टरसोबत कट रचतात आणि इकडे सिद्धू आणि भावनाचं वैवाहिक जीवन सुरू झालेलं आहे. हे सगळं पाहण्याआधी ज्यांनी अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब न करता व्हिडिओ पाहत आहात तर त्यांनी लगेच व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक द्या आणि व्हिडिओ नक्की बघा. तर दुसरीकडे आपण बघतो संतोष आणि हरीश या दोघंही मुलांनी त्यांच्या वडिलांचं म्हणजेच श्रीनिवासचं संपूर्ण निवृत्तीवेतन लुबाडलेलं आहे. लक्ष्मीला वाटत होतं की ती लक्ष्मी निवास उभारेल, पण तिचं स्वप्न स्वप्नच राहिलं. श्रीनिवासनी खूप कष्टाने साठवलेला पैसा दोघाही मुलांना दिला आणि स्वतः रिकाम्या हातांनी बसले. लक्ष्मीचं स्वप्न पूर्ण न करता आलं त्यासाठी ते खूप दुःखी आहेत. इकडे मित्राकडनं पैसे आणल्याचा बहाणा करत त्यांनी स्वतःच्याच वडिलांचे पैसे चोरले आणि आज घरी ये म्हटल्यावरती वीणा संतोषवरती खूप रागावते. पण संतोष आणि हरीश अजून पण सुधारलेले नाहीत. इकडे सिद्धूचे वडिलांना वाटतं की जोपर्यंत व्यंकी जिवंत आहे तोपर्यंत त्यांना शांतता मिळणार नाही. ते म्हणतात, माझा मुलगाच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, त्याला वाचवण्यासाठी तो काहीही करेल. त्यांनी इन्स्पेक्टरला सांगितलं आहे की व्यंकीचा एन्काउंटर करून टाका. हे ऐकून सिद्धूच्या मोठ्या भाऊला खूप मोठा धक्का बसतो आणि एक निरपराध व्यक्तीला मारण्याचा तुमचा निर्णय योग्य आहे का असा तो प्रश्न विचारतो. पण त्यांनी ठरवलेलं आहे की व्यंकीचं रक्षण करायचं. इन्स्पेक्टर व्यंकीला सांगतात की आज तुला आम्ही मुक्त करत आहोत, माग आणि मागे न वळत तू जा. व्यंकी आनंदात असतो आणि आता घरी जाऊन आपल्या पत्नीला म्हणजेच आरतीला तो पाहू शकेल असा तो विचारात असतो. पण अचानकच व्यंकीवरती बंदुकीचा लक्ष ठेवला जातो आणि त्या क्षणी तिथे सिद्धूचा मोठा भाऊ येतो आणि व्यंकीला वाचवतो. तुमचं कर्तव्य लोकांना वाचवणं आहे, त्यांचा जीव घेणं नाही असं म्हणत तो इन्स्पेक्टरला विनंती करतो. इकडे इन्स्पेक्टर पण शेवटी त्यांचं ऐकतो आणि म्हणतात की बरं, तुम्ही म्हणतात तसं करतो. इकडे व्यंकीला घेऊन जाण्यास सांगितलं जातं, मात्र साहेबांनी बोलवलं आहे असं पोलीस सांगतात. हे ऐकून व्यंकी परत घाबरतो आणि टेन्शनमध्ये येतो. पण तो सिद्धूचा भाऊ आहे आणि तो म्हणतो की मी आहे, तू घाबरू नकोस. इकडे आरती पण चिंतेत असते, कारण तिचे मंगळसूत्र तुटते आणि कुंकू पण उडतं. तिला व्यंकीवरती काहीतरी अपघात होईल असं त्याची भीती वाटत असते. ती देवाजवळ नवस करते की व्यंकी सुखरूप परत यावा. दुसरीकडे सिद्धू आणि भावना यांचं प्रेम वाढत चाललेलं आहे. भावना सिद्धूला विचारते, तुमची काय इच्छा आहे? तो म्हणतो की माझ्या आईवडिलांना आनंद ठेवायचं आणि तुझं कुटुंब माझं मानायचं. भावना पण खुश होते आणि म्हणते, तू कायम माझ्यासोबत राहा, हीच माझी इच्छा आहे. ते दोघं एकमेकांना मिठी मारतात. इकडे निलांबरी त्यांच्यावरती वाईट नजर ठेवून असते. ती म्हणते की सगळेजण त्यांचंच कौतुक करतायत, जर त्यांना मूलबाळ काय झालं तर सगळी इस्टेट त्यांच्या नावावर होईल आणि त्यांना दृष्ट लागेल असं ती कौतुक करताय म्हणून मनात विचार करते आणि तिची नजर उतरवायला जाते. पण त्याच वेळी सिद्धूची आई रेणुका येते आणि विचारते, काय करतेस निलंबरी? तेव्हा निलांबरीच्या वागण्याने रेणुकाला सगळं तिच्यामुळेच बिघडतंय असं वाटत असतं. नंतर निलांबरी नाराज होते आणि सिद्धू आणि भावनाच्या खोलीमध्ये निघून जाते. इकडे पोलीस स्टेशनवरती सिद्धूचे वडील मरीगौडालाच म्हणजे त्याच्या मोठ्या मुलाला विचारतात की तू व्यंकीला का वाचवलंस? तेव्हा तो म्हणतो की तुम्ही आमच्यावरती कधी काळी नजर ठेवली नाही आणि इतकं प्रेम केलं आणि आज एवढ्या निरपराध माणसाला मारायचं सांगणं हे योग्य आहे का? तुम्ही आमच्यासाठी हिरो आहात, असं तो म्हणतो. इकडे खरंच संतोष म्हणजेच सिद्धूचा मोठा भाऊ खूपच ग्रेट दाखवलेला आहे. यांचा स्वभाव आणि त्याचं बोलणं, व्यंकीला वाचवण्याची त्याची तयारी हेच या भागाचं हायलाईट आहे असं प्रेक्षकांना वाटतं. रात्री सिद्धू आणि भावना एकत्र झोपतात. इकडे भावना जवळ येते आणि सिद्धू थोडा घाबरतो. भावना त्याला विचारते, काय झालं? तो म्हणतो की तुझ्याजवळ आल्यावर मला खूप स्वप्न पडतात. तो म्हणतो, आपण दोघं एकत्र बसलेलो असताना मी खूप स्वप्न पाहतो. एकत्र आयुष्य जगण्याची भावना त्यात मिठी मारते आणि त्याच्या छातीवर विसावते. सिद्धूला वाटतं की स्वप्न नसतं, हे खरंच आणि किती सुंदर आहे. सिद्धू आणि भावना एक रोमांटिक जोडी झालेली आहे. लवकरच ज्युनियर भावना आणि ज्युनियर सिद्धू येण्याची शक्यता प्रेक्षकांना वाटते आणि सगळे खुश होतात. तर पुढच्या भागामध्ये काय बघायचं आहे ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.